भाजपमधून काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या काका कुडाळकर यांना प्रदेश काँग्रेसनं देवगड तालुका प्रदेश प्रतिनिधी पदाची जबाबदारी दिली आहे. काँग्रेसचे जिल्हा प्रभारी सुभाष चव्हाण यांनी शुक्रवारी कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. माजी आमदार पुष्पसेन सावंत हे देखील संघर्ष यात्रेदरम्यान काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं चव्हाण म्हणाले.
काका कुडाळकरांचं काँग्रेस पक्षामध्ये गेल्याच एकवीस तारखेला प्रांताध्यक्षांनी त्यांना रितसर प्रवेश दिलेला आहे. ते माजी जिल्हाध्यक्ष होते जिल्हा परिषदेचे, तिथे ते बीजा भाजपामध्ये प्रवक्ते होते. तर त्यांना इथे आता आम्ही सामावून घेतो आहोत. अजूनही कुठल्याही प्रकारचं त्यांना आश्वासन असं दिलेलं नाही आहे, पण पक्षामध्ये त्यांचा योग्य तो न्याय ठेवला जाईल. पण ताबडतोब प्रांताध्यक्षांनी त्यांची प्रदेश काँग्रेस कमिटीची देवगड तालुक्याची जी रिक्त जागा होती प्रदेश प्रतिनिधी, ती त्या रिक्त जागेवर काका कुडाळकर यांची प्रदेश प्रतिनिधी म्हणून केलेली आहे. ते आपल्याला निश्चित मदत करतील आणि काँग्रेस पक्षाला त्यांचा हे पत्र आहे. त्यानंतर सरफराज यांना मायनॉरिटी विभागाचे, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्षपद देण्याचंही कबूल केलेलं आहे. तर त्यांचा प्रस्ताव जिल्हाध्यक्ष, प्रदेशचे प्रभारी यांच्याकडून अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष एम एम शेख यांच्याकडे मी स्वतः दिलेला आहे, त्यांना तो मिळालेला आहे. त्यांनी तो रितसर प्रस्ताव दिल्लीला त्यांच्या अध्यक्षांकडे पाठवलेला आहे आणि तो ह्या आठ दहा दिवसात त्यांचंही नाव डिक्लेअर होईल, त्यांचंही आपल्याला उपयुक्तता होईल अशी मी आशा बाळगतो. आज सरफराज साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांनाही या निमित्ताने आम्ही प्रदेश काँग्रेसच्या वतीने आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. Happy birthday. Pushpasen Sawant तांत्रिक म्हणजे तसे काँग्रेसमध्ये आलेलेच आहेत, पण रितसर त्यांचा प्रवास प्रवेश हा सावंतवाडीच्या जाहीर सभेमध्ये प्रांताध्यक्षांच्या आणि सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे.